नमस्कार. आज आनंदाच्या शौर्यात्रेमध्ये एक वेगळा विषय घेऊन आलेलो आहे. हा विषय म्हणजे ऊसतोडी ह्या महाराष्ट्रात होत असतात. उन्हाळ्याच्या दिवसापर्यंतचा काळ असतो. यानंतर इथले कारखाने बंद होतात आणि या वेळेला ऊसतोडी कामगार असतात. तर बीड या भागातून अनेक ऊसतोडी कामगारांचं प्रमाण आहे. हे ऊसतोड कामगार तिथून आता आपल्या गावी गेलेले असतात आणि या वेळेला व्यसनाधीनता माणसाला कशी नाशाकडे नेते याचं एक उदाहरण पाहायला मिळतं. तर हे ऊसतोडी कामगारांच्यामधले एक कुटुंब, विशाल मोरे आणि त्याचे वडील बाळासाहेब मोरे हे परतूर तालुक्यातील आष्टी येथे वास्तव्याला होते आणि त्या आष्टी येथे वास्तव्याला असताना ऊसतोडीचं काम करून हे दोघे पितापुत्र गावी आलेले होते. काही पैसे मिळालेले होते, परंतु त्या विशाल मोरे याचे वडील बाळासाहेब मोरे या व्यक्तीनं दारू पिण्याचं प्रमाण हे काही कमी केलेलं नव्हतं. पैसे आल्यामुळे ते प्रमाण वाढलेलं होतं. मुलाच्यात आणि वडिलांच्यामध्ये ताणतणाव निर्माण झालेला होता आणि या ताणतणावाच्यामुळं वडील आणि मुलगा यामध्ये भांडणं होत होती. दोघांच्याही मध्ये ताणतणाव वाढलेला होता आणि या तणावातून मुलानं वडील काय ऐकत नाहीत या हेतूनं स्वतः जीव संपवण्याचा निर्णय घेतला. ही गोष्ट खूप भयानक होती की स्वतःचा जीव संपवलेला होता मुलानं. परंतु त्याच वेळेला दुसरी गोष्ट पुढं अशी घडत होती की ज्या वेळेला मुलानं आत्महत्या केली असं कळलं, त्यावेळेला त्या मुलाचे वडील बाळासाहेब मोरे यांनी दुसऱ्या घरामध्ये जाऊन त्या वैफल्यग्रस्ततेतून स्वतःचाही जीव संपवलेला होता. एकाच वेळेला बापाची आणि मुलाची अंत्ययात्रा निघालेली होती. ही घटना अत्यंत वेदनादायक होती, सगळ्यांचं हृदय हेलावून टाकणारी होती. परंतु त्याच वेळेला महाराष्ट्राचं अर्थकारण बघितलं तर एक गोष्ट लक्षात येते की आमच्या महाराष्ट्रामध्ये जो एक्साईज ड्युटी असते, एक्साईज टॅक्स असतो, तर तो अबकारी करामध्ये महाराष्ट्र त्या जास्तीत जास्त उत्पन्न मिळतं. दुसऱ्या नंबरला हा अबकारी कर असतो, काही वेळेला तो पहिल्या नंबरला सुद्धा असतो. म्हणजे या महाराष्ट्रातील अनेक लोकांचं आयुष्य संपत असताना शासनाला त्याचं काही घेणं देणं नसतं, त्याला फक्त पैसे मिळवायचे असतात. पण त्याच्याही पलीकडे जाऊन मी ज्या वेळेला दुसरा एक क्लास बघतो की हा आपण ठरवल्यानुसार हा कष्ट करणारा वर्ग, त्याच्यामधील दारू पिणाऱ्यांची अवस्था ही असते. तर त्याच्याही पलीकडे जाऊन ज्या वेळेला मौज मजा मस्ती आनंद घेणारा जो वर्ग असतो त्यामध्ये सुद्धा ह्या दारूच्या आहारी गेलेले अनेक लोक बघायला मिळतात. गोष्ट सांगायची म्हटली तर निसर्गाच्या सानिध्यात अनेक लोक फिरायला जातात. त्या निसर्गाच्या सानिध्यात फिरायला गेल्यानंतर तिथला त्या निसर्गाचा आनंद घेत असताना ह्या लोकांना तिथं मद्यप्राशन करण्याची इच्छा होती. किती दुर्दैवी आहे. त्याच्याही पलीकडे जाऊन जर विचार केला तर अनेक मी ज्यावेळेला अनेक इंडस्ट्रीमधली लोकं बघतो की कंपन्यांमध्ये गलेलठ्ठ पगार घेत असतात, IT कंपनीमध्ये मोठ्या पदावर असतात की IT कंपनीमध्ये मिळणारे पैसे भरपूर असतात, तर ते दर शनिवार रविवार यांचे मद्यप्राशन करून मद्यधुंद अवस्थेमध्ये त्यांचे जात असतात. खरंच माझ्या मनात प्रश्न येतो, की आपला जन्म या भारत देशात झाला, आपल्याला ही दिव्य अशी संस्कृती लाभली, एक चांगला विचार लागला, एक चांगला धर्म लाभला, एक चांगल्या आचारांची विचारांची चांगली बैठक आपल्याला मिळाली. पण त्याच वेळेला आपल्या देशातली, आपल्या महाराष्ट्रातील किंवा कनिष्ठ वर्गातील किंवा अत्यंत आर्थिक परिस्थितीशी संघर्ष करणाऱ्या लोकांना ह्या दारूच्या आहारी का जावं लागतं? तो आनंद आहे का खरा आयुष्यातला? का खरा आयुष्यातला आनंद की त्यागात आहे? खरा आयुष्यातला आनंद काही दिवसांपूर्वी छावा चित्रपटामुळे सगळ्यांना समजलं की छत्रपती संभाजी महाराजांनी जे बलिदान केलं ते त्याग आणि त्या समर्पणात खरा आनंद आहे. खरा आनंद जगद्गुरू तुकोबांचे अभंग, जगद्गुरू माऊली ज्ञानेश्वरांचे अभंग, माऊली ज्ञानेश्वरांच्या ओव्या आणि त्यांनी दाखवलेल्या त्या मार्गावरती आनंद आहे. खरा आनंद तो शिवछत्रपतींच्या दाखवलेल्या मार्गावरती आनंद आहे. ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. जर महाराष्ट्रात एकाच वेळेला पितापुत्रांची अंत्ययात्रा दारू या विषयामुळं, मद्यप्राशन या विषयामुळं जर निघत असेल तर तुम्ही आम्ही आनंदाच्या वाटा यांच्यापर्यंत खऱ्या पोहोचवण्यासाठी कमी पडत आहोत. खरी आनंदाची वाट कोणती आहे? खऱ्या आनंदाच्या वाटा किती आहेत? हे आयुष्य किती दैदिप्यमान आहे, हे आयुष्य किती आनंद देणार आहे, हे आयुष्य किती विलक्षण आहे, हे आयुष्यामध्ये किती मार्ग आहेत चांगले चांगले, आणि हे चांगले मार्ग, हे उदात्त मार्ग, हे उदात्त विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आम्ही कमी पडत आहोत. आमची शिक्षण व्यवस्था कमी पडत आहे, आमची सामाजिक व्यवस्था कमी पडत आहे, आमच्यातले प्रबोधनकार कमी पडत आहेत असं वाटत राहतं. म्हणून आनंदाच्या वाटा शोधताना अशा गोष्टींच्या आहारी आपण जाऊ नये. आणि ही गोष्ट खूप हृदयद्रावक होती, वेदना देणारी होती, हृदय हेलावून टाकणारी होती. म्हणून याविषयीचा हा व्हिडिओ आपल्यासमोर बनवला. या गोष्टी अशा घडता कामा नयेत यासाठी आनंदाच्या चांगल्या वाट्या दाखवणं, आनंदाचे वाटा शोधत असताना आयुष्य किती आनंदमय आहे, आयुष्य किती सुखी आहे, आयुष्य किती समाधानी आहे, फक्त त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आमच्याकडे यावा यासाठी हा व्हिडिओ केला. धन्यवाद.